तयारी चालू आहे भाव्याच्या जेवणाची. Welcome to the new vlog friends. तर पूजानी खाऊन घेतली आहे. पूजा काय केलंस तू डिनरला?
मॅगी.
मॅगी, ते पण मसाला मॅगी, वाटाणे वगैरे हे सगळं टाकून बनवते. तर मी नाही जेवलोय, जेवलोय पण मी संध्याकाळी जेवलोय.
जेवलासच नाही संध्याकाळी. मी आल्यापासून तर जेवलेलं नाही बघितलंय. पाच वडापाव तेवढे खाल्ले.
हम्म केक वगैरे खाल्ला नंतरला मी.
केक तसाच आहे हर्ष.
बघ चेक कर,
केलाय मी चेक. तुला वाटतं मी करत नाही? तुझं घरात पूर्णपणे लक्ष आहे.
बघ. अरे
अरे यार,
हे फक्त हिला घाबरवण्यासाठी चालू आहे की तू घाबर आणि थोडीशी साईडला जाऊन बस, कारण की किचनमध्ये काम चालू असतं आणि हे पिक्चर पिक्चर चालू असतं. असं नको काय व्हायला की तेलाची ठिणगी उडून किंवा काही उघडून तिला लागलं पाहिजे. तर पूजा उद्या आपण लाईव्ह जाऊया. आज मी लाईव्ह गेलेलो तर मला थोडं खूप मजा आली. तर उद्या पूजा आपण जाऊया. बट आपण काहीतरी चॅलेंज, आपण काहीतरी गेम खेळूया. आपण गेम खेळूया उद्या. मी काहीतरी गेम प्लॅन करतो. तुम्हाला जर म्हणजे माहिती असेल लाईव्ह वरती कोणत्या कपल काही गेम वगैरे खेळतात किंवा आम्ही काय गेम खेळू शकतो लाईव्ह येऊन, तर नक्की कमेंट करा.
तिला काय करायचंय माहितीये का? तिला का ऐक ना, तिला काय करायचं माहितीये ना? थांब तुला दाखवते.
काय
बघा आता, आता फक्त बघ.
अरे
भाव्या, ते खूप हानिकारक आहे.
काय करते ती? तिला ते हलवायचं ते आपलं बघून.
तिला इथे गॅस जवळ उभं राहून असं ढवलंय.
अरे बेटा तू बरोबर अजून एक दीड वर्षा अगोदर ना एवढीशी होती छोटी, आणि जेव्हा तू छोटी होती ना बतू, तेव्हा तू अशी एवढीशा हातामध्ये येत होती आणि आम्हाला वाटायचं आमचं बाळ किती शांत आहे रे, वा रे किती बाळ शांत.
अजिबात शांत नाही, अजिबात. मला सगळे ऑफिस मधले बोल, अरे भाव्या किती शांत आहे. खास करून नेहा किती शांत आहे, किती शांत आहे भाव्या, किती शांत आहे. मी म्हणते तू ये ये आणि एक दिवस सांभाळ.
पण भाव्या शांत आहे बोलतात की तू शांत आहे, कारण की तू नाहीये भाव्या.
भाव्या मला सगळेच बोलतात मी शांत नाहीये करून, त्यामुळे तुझ्याकडून मला अजून ऐकायचं नाहीये.
नाही पण पूजा शांत आहे बरं का, ती आहे तिच्या ठिकाणी शांत. बिचारी मधीच ज्वालामुखी सारखी भडकते आणि आरामाने त्यानंतर शांततेत असते.
माझ्या मनासारखं नाही झालं का तरच मी भडकते, अदरवाईज माझं काही नसतं. मोबाईल दिला का मी शांत असते.
तिथे बघ, तिथे पिशव्या काढायला लागली आहे.
बोलली का तुला? तिला तेच सगळं करायचंय.
मग तू नको ना बेटा,
देऊ तुला, देऊ
फटका देऊन पप्पी देते. हा?
बादली वत ना त्याच्यात.
अरे पूजा दिवस रात्र काम काढत राहतेस यार.
अरे दिवस रात्र काम काढत राहते हर्ष.
मग
कामच तेवढी घरातले, कारण का तू एक एक म्हणजे एवढंच एवढंच छोटं कामाला सुद्धा मदत नाही करत हर्ष.
हा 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 एक चुटकी सिंदूर. मदत नाही करत मी, पूर्णच करून टाकतो. एवढ्याशा छोट्याशा कामाला मदत नाही करत.
हर्ष पूर्ण पूर्ण काय नाही करत.
अरे चल, अरे
जर हे पाईप लाव नाही, तू एक ह्याच्यात टाक.
रात्रीचं पूजा मशीन लावायचं काय?
शी बाबा, मी सांगितलेलं कर ना यार, नाही तर एक तर माझी लय कंबर दुखते हर्ष.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. हे माझी टायटॅनिक मधली हिरोईन, नाहीतर काय मदर इंडिया, मदर इंडिया नाही बोलू शकत.
थांब ना, त्याला हात नाही लावायचा, शॉक
ह्यांनी काय केलं, मशीनमध्ये फक्त फक्त रिन्स करायला टाकलेत कपडे, राईट? तर काय केलं तुम्ही, ओव्हरलोड होत होतं म्हणून
स्पिन करायला टाकले, रिन्स नाही केले.
हां स्पिन करायला टाकलंय, फक्त कपडे वाळवायसाठी आहे. तर आता तुम्ही काय केलं ओव्हरलोड झालेलं म्हणून?
अर्धे कपडे काढले.
आणि ते कुणाचे होते? तुमचे, तुझे होते ना?
हर्षे, अर्धे तुझे आहेत त्याच्यात.
अरे वा, मग नाही काय टायटॅनिक मधली हिरोईन. मला वाटलं बिचारी स्वतःचे कपडे काढायला लागली यार, किती पूजा चांगलं काम करते, म्हणजे मशीनमध्ये व्यवस्थित फिरावी म्हणून स्वतःचे कपडे काढले मला वाटतं हिने.
ए
तर हिने माझे कपडे काढून टाकले तिथं.
पण तुझे कपडे धुवायचे बाकी आहेत हर्ष, माझे कपडे ते आहेत ते.
अच्छा, माझे कपडे धुतले पण नाहीत का? अरे सगळं बोललेलं घेतो मी रिटर्न. काय नाही टायटॅनिक वायटॅनिक काय नाही.
अरे
असं जे पोट पुढं आले पूजा, इंस्टाग्रामवरती पण आपल्याला कमेंट आली आणि यूट्यूबच्या शॉर्ट्समध्ये पण एक कमेंट आली, कॉंग्रॅच्युलेशन्स दादा आणि गुड न्यूज वाटतं. अरे हे पोट, हे पोट आहे ना, पोट मॅगी मॅगी जंक फूड खाऊन भरले आणि ते फुगलंय त्याच्यामुळे. ठीक आहे, ते काय गुड न्यूज नाही.
असू दे, स्वतः टीव्ही बघते ना, आम्हाला टीव्ही बघायला देत.
काय तुझ्याबद्दल बोलतेस की कशाबद्दल?
Thank you thank you thank you बेटा. इकडे इकडे,
आपण जे पण काय काम सांगतो ना भाव्याला, भाव्या ऐकते लगेच.
अरे इथे बेटा.
पिलो घेऊन ये, चादर घेऊन ये, टॉवेल घेऊन ये. पूजा टॉवेल आणायला सांग ना
बाबा टॉवेल आण जा, टॉवेल आण, टॉवेल आणतो, चेअरवरचा टॉवेल आण. भाव्या भाव्या टॉवेल आण, टॉवेल टॉवेल आणतो,
बेटा, तो टॉवेल आण बेटा, टॉवेल आण, आपल्याला पुसायचं, डोकं पुसायचं.
टॉवेल आण.
तेव्हा तेव्हा तो टॉवेल भाभी हो, तो टॉवेल आण, ते टॉवेल आण इकडे इकडे. नाही ऐकत ते. हां हां तेच तेच हां.
हा आण,
<laughs> ते नाही ऐकत रे अशा टायमाला. नाही तर म्हणजे असं काय नॉर्मल चालू असेल ना तर ऐकेल, पण असं कुणाच्या पुढे करून दाखवायला सांगितलं की नाही मग ते नाही परफॉर्म करत.
इथे फक्त इथे मानेवर टाक ना, मागच्या साईड इथे, इकडे असं.
अच्छा, ही काय मान आहे का तुझी? डोकंच आहे ना पूजा. काय
हा म्हणजे बॅक साईड रे.
हे
कुठे?
वेळ झाली झोपायची फ्रेंड्स, आणि थोड्या वेळात आपण झोपून जाऊ.
हा बेटा,
तर एवढंच की वीकेंड आहे, खूप दिवस झालं पूजाच्या केसांना तेल नाही लावलं, मला आलेला कंटाळा, पण आता पूजा बोलते कर
माझ्याकडे ऑप्शन नाही आहे हर्ष. माझे एवढे मोठे केस आहेत तर मला एवढं लावता नाही येत, म्हणून मी तुला सांगते लावायला, की आपल्या घरात दुसरं कोण आहे पण नाही की त्याला मी सांगू शकेन. हा बेटा,
या गोष्टीसाठी काय
ह्या गोष्टी. हा बेटा, एवढा राग. जा तेल लाव जा, तेल लाव जा, जा तेल लाव जा. हा हर्ष काय बरं आहे यार, तिथे लय केस दुखतायत आहेत.
केस दुखतात आहे.
हा मग स्कल दुखतो तिथे हर्ष, स्कॅल्प. असं नको करतो, जे हलवलं होतंस ना एक माहिती ना, जरासं असं हलवलं तरी दुखतं, तसं झालं. आ.
मला तर या सगळ्या गोष्टींची जाणीवच नाही, कारण की माझं कोणी असं नाही करत हेड मसाज वगैरे.
हर्ष किती खोटं बोलतो रे. मी तुला काय बोलली की
तर आठवत आहे असं एकदा रात्र होती आणि अचानक फोनवरती मेसेज आलेला.
काय? हा
बस तसं म्हणजे नको ती आठवण, तसं काय झालं पण कुणासोबतच तसं झालं नाही पाहिजे. अचानक मेसेज आला होता आणि तो मेसेज काय होता पूजा?
पैसे विड्रॉन झालेत.
अकाउंटमधून. बाप रे, अशी डोकं फाटलं होतं.
आणि ते पण ते पण वॉलेटमध्ये माझं एटीएम माझ्याकडेच, सगळं बॅ नेट बँकिंग सगळं माझ्याकडेच, पण अकाउंटमधून पैसे विड्रॉन झाल्याचा मेसेज आला होता असंच I think साडेबारा एकच्या दरम्यानमध्ये. आणि एटीएम कार्ड पण माझ्याकडेच, नेट बँकिंग वगैरे सगळं माझ्याकडेच आहे आणि विड्रॉन झाल्याचा मेसेज. आई शपथ. आणि दिवाळीचा टाइम होता तेव्हा, असली वाट लागली होती हर्ष, आठवते ना? आणि तेव्हा
हो, मला हिने मेसेज म्हणून म्हणजे आता ट्रू कॉलर वाजलं तर गुगल पे वाजलं, एकसारखाच आवाज होता ना. तर एकदा मेसेज आला, दोनदा मेसेज आला, ते नोटिफिकेशन वाजला. मी म्हटलं अरे यार हा तर जीपेचा आवाज आहे. तर मग नंतरला हिने मेसेज वाचलं, ही आतल्या रूममध्ये होते, आम्ही बँड्राला राहायला होतो तेव्हा, ही आतल्या रूममध्ये होती आणि ही बोलली की हर्ष इतके पैसे कट झाले. दुसरा मेसेज आला, बोलली हर्ष अजून इतके पैसे कट झाले.
हा दोन ट्रान्झॅक्शन झाले होते.
ही बोलली कुठून, म्हणजे मला सांगायला लागली तर मी घाबरलो. मी म्हटलं अरे पूजा काय सांगते.
आणि जे विड्रॉन झाले होते तिथून माहिती ना, आपण एटीएम मधून पैसे बिसे काढल्यावर आपल्याला येतो मेसेज एटीएमचा ऍड्रेस.
एटीएमचा ऍड्रेस, एटीएमचं लोकेशन आलं मेसेजमध्ये आणि एटीएमचा नंबर आला.
हा
एटीएमचा ना कोड असतो आणि एटीएमचा कोड बघून आम्ही लोक मग त्याच्यावरती आलं विले पार्ले करून.
हा तो आला.
तर फक्त विले पार्लेचा असं असं ईस्टचाच एटीएम आलाय ना काहीतरी.
हा
तर तिथून मग आम्ही पहिला तर ही पूजा रडायला लागली. मी म्हटलं पूजा नको, मला ऍक्च्युली वाईट वाटलं कारण की ना पूजाच्या अकाउंटमधून पैसे कट झाले आणि मी म्हटलं यार
माझी सॅलरीच नुकती झाली होती ती. आणि
हा सॅलरी झाली होती आणि आम्ही तिने खर्च नव्हती केली, ठेवली होती अकाउंटमध्ये दिवाळी खर्च वगैरे काय पाहिजे होता म्हणून.
का तर दिवाळीसाठी ठेवली होती मी.
तर हा
मी दिवाळीची शॉपिंग वगैरे पण नव्हती केलेली, काहीच नव्हती केलेली. आणि अ, पैसे कट झाले होते, इतकं टेन्शन.
पहिला पंधरा हजार आणि मग वीस हजार असे टोटल मिळून थर्टी फाय थाउजंड. तर येस फ्रेंड्स, रात्री थोडंसं अनबन झाली, भाव्या रडत होती, तिला झोपवण्याचा आम्ही प्रयत्न केला. भाव्या झोपल्यानंतर आम्ही पण म्हटलं सर उशीर झाला रात्री, उद्या कंटिन्यू करू. तर आज सकाळी आम्ही उठलोय आणि पूजा झोपली थोडंसं, सॅटर्डेची तिला सुट्टी आज. तर सुट्टी असल्या कारणास्तव मी पण म्हटलं म्हणजे तिला पण झोप पूर्ण होईल अशी तिला म्हटलं झोप काय आलं बेटा.
झोपली, आराम करते पूजा, थोड्या वेळात उठेल, नाश्ता बनवला तर मी बघतो, मला जमलं तर भाव्याला पण भरवून टाकतो. तर पैसे कट झाल्याचा मेसेज आल्यानंतर पूजा रडायला लागली, तिने खर्च केले नव्हते. त्यानंतर मग आम्ही तिथून म्हटलं पूजा रडू नको, मला ते वाईट वाटत होतं यार, कारण की तिने सेव्ह केले होते दिवाळीसाठी, तिला काय काय करायचं होतं शॉपिंग वगैरे म्हणून. मी म्हटलं तुझ्या डोळ्यात मी ते पाणी नाही बघू शकत, आपल्याला काय पण करून जे पण जेवढी पण अमाऊंट गेली आहे तेवढी रिटर्न पाहिजेलच आहे. त्यासाठी मग आम्ही रात्री साडेबारा एक वाजता जसं थोड्या वेळात आम्ही निघालो स्कूटी काढून पोलीस स्टेशनमध्ये. पोलीस स्टेशनमध्ये गेल्यानंतर जी थोडीशी डिसअपॉइंटमेंट झाली ती आपण शेअर करू नेक्स्ट व्लॉगमध्ये, की डिसअपॉइंटमेंट काय झाली. त्यानंतर मग आम्ही दुसरीकडे कुठे गेलो, त्याच्यानंतर बँकेत मग गेल्यावरती काय केलं, बँकेतून कसा रिस्पॉन्ड होता, पैसे भेटले पण की नाही रिटर्न, आणि आमचा एक्सपिरियन्स काय होता, पैसे कट झाले कोणीतरी पैसे म्हणजे आता ते फ्रॉडच झाले, एक टाइमचा स्कॅमच झाला तो. स्कॅम झालेले पैसे अकाउंटमध्ये परत मिळाले पण की नाही, आणि ते मिळाले तर कसे, आणि त्यासाठी काय काय अडचणी आल्या, काय काय गोष्टींच्या आम्ही गो थ्रू गेलो, काय काय एक्सपिरियन्स आले, ते सगळे शेअर करू नेक्स्ट व्लॉगमध्ये फ्रेंड्स, जो येईल संध्याकाळी. ओके, तर भेटू आपण लवकर नेक्स्ट व्लॉगमध्ये फ्रेंड्स. एन्जॉय your Saturday जर सुट्टी असेल तुम्हाला पण. ओके, मी पण आता ब्लॅक टी पितो, त्याच्यानंतर भाब्याला भरवून टाकेल तिचं जेवण. Yes, take care friends, bye bye, enjoy your holiday if you have one. नाही तर मग सॅटर्डे संडेची वेट करा, उद्या संडे, संडेला एन्जॉय करा. प्लस आज जर जमलं दुपारी तीन किंवा चार वाजता पूजा आणि मी लाईव्ह येऊ, बघू काही गेम खेळू किंवा काहीतरी टाइमपास गप्पा मारत बसू. Okay, bye bye, enjoy your day, have a nice day.